ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की आता हरणाच्या योनीत जन्माला आलेल्या भरतमुनींनी ठरवलं की यापुढं नवीन प्रारब्ध बनवायचं नाही, जे आहे ते सहन करायचं, भोगायचं. हरणरूपी भरत रोज आता वाळलेली पानं खायला लागले, कारण वाळलेल्या पानावर जीवजंतू नसतात. हिंसा झाली तर पुन्हा नवीन प्रारब्ध तयार होईल, तसं त्यांना करायचं नव्हतं. हरण असून सुद्धा भरत मुनींनी एकादशी व्रत केलं. प्राचीन काळी पशुपक्षी सुद्धा एकादशी व्रत करीत असत. आता हरण देहाचा त्याग करायचा असं ठरवून भरताने अन्न पाण्याचा त्याग केला व थोड्याच दिवसात मृगदेहाचा त्याग झाला. मृगदेहाचा त्याग करण्यापूर्वी त्यांनी श्रीहरींना नमस्कार केला. आता भरतमुनींचा जन्म एका पवित्र ब्राह्मणाच्या घरी झाला. त्यांना पूर्वजन्मीचं सर्व ज्ञान होतं. त्यांना राजा भरत, भरतमुनी, हरण जन्म या सर्वांचं स्मरण होतं, सर्वांचं ज्ञानही होतं. पूर्वजन्मी हरणाशी बोलल्यामुळं त्यांना पशुयोनी मिळाली होती. आता आपण कुणाशीही एकही शब्द बोलायचं नाही असं त्यांनी ठरवलं. आता आपण सावध राहून वागायचं त्यांनी ठरवलं. बालपणापासून भरत भक्तीमध्ये रंगलेले होते. शास्त्रात शेवटच्या जन्माची लक्षणं सांगितली आहेत. ज्याच्या बुद्धीनं कामभावनेचा त्याग केला आहे, जो लहानपणापासून भगवत भक्तीत रंगलेला आहे, जो प्रत्येक वस्तूत भगवंतांचं दर्शन घेतो, त्याचा तो जन्म शेवटचा आहे असं समजावं. जगाच्या संसाराच्या दृष्टीनं काहीही न बोलणारा, देहभान हरवलेला, प्रभुप्रेमात दंग असलेला हा जडबुद्धीचा आहे, म्हणून लोक त्याला जड भरत म्हणायला लागले, मूर्ख वेडा समजायला लागले. जड भरत म्हणे त्यात वाईट काय आहे? मी जर माझे ज्ञान प्रदर्शित करायला लागलो तर नवीन प्रारब्ध निर्माण होईल. ज्ञान हे उपदेशासाठी नसून भगवंतांच्या प्राप्तीसाठी असतं. पूर्वजन्मी हरणाची आसक्ती धरल्यामुळं मला पशुजन्म मिळाला होता. आता मात्र मी अशी चूक करणार नाही. मी बोलेन तर केवळ भगवंतांशीच बोलेन. दुसऱ्याशी बोलून नवीन वासना, नवीन प्रारब्ध निर्माण होतात. त्या वासना नवीन प्रारब्ध निर्माण करतात. म्हणून जड भरत सतत मनाला अंकुश लावत होते. मन कुठेही उधळू नये म्हणून वेड्यागत ते नुसतं बसून राहायचे.
खायला लागले की खातच राहायचे, आंघोळ करायला लागले की अनेक वेळा आंघोळच करायचे, उड्या मारायला लागले की नुसत्याच उड्या मारायच्या, कधी कधी नुसतेच हातवारे करत बस करत राहायचे. त्यामुळं ते जड बुद्धीचे आहेत याची सर्वांना खात्री पटली आणि म्हणूनच भरत आपल्या धुंदीतच राहायला लागले. दुसऱ्याशी बोलल्यामुळं, गप्पा मारल्यामुळं, प्रेम केल्यामुळं वासना निर्माण होतात. या वासना नवीन प्रारब्ध निर्माण करतात. म्हणून जड भरत सतत मनाला अंकुश लावत असत. वडिलांनी त्याला शिकवण्याचे खूप प्रयत्न केले, पण मुद्दामच वेड्यागत तो बसून राही. कारण जड भरतना ज्ञान प्रकट करायचंच नव्हतं. त्यांचं सतत श्रीकृष्णांचं चिंतन चालू असे. जड भरतचे वडील शांत झाल्यानंतर त्याच्या सावत्र भावंडांनी त्यांना खूप त्रास दिला. अगदी वाईट खराब अन्न जड भरतला ते खायला देत. पडेल ते काम आणि मिळेल ते अन्न विना तक्रार जड भरत घेत असत. जड भरतांनी आपल्या आयुष्यात वागण्याचे काही नियमच केले होते. जेवण चवीची अपेक्षा न करता केवळ शरीर पोषणासाठी जेवावं. चालताना नेहमी दृष्टी खाली ठेवूनच चालावं, म्हणजे आपल्या हातून कोणत्याही जीवाची हत्या होणार नाही. आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा नियम म्हणजे दुसऱ्यांनी सांगितलेलं काम असं करायचं की पुन्हा कोणीही आपल्याला काम सांगणार नाही. एकदा जड भरतला शेताची राखण करायचं काम दिलं. भरत शेतात गेला, भजन नामस्मरणच करत बसला. गाई बैलांनी पक्ष्यांनी शेतात घुसून सगळं धान्य फस्त केलं. पण डोळ्यासमोर गाई बैल पक्षी धान्य खाताना बघून सुद्धा त्यांनी कुणालाही हाकललं नाही. शेतकरी दादा आले, त्यांनी बघितलं. अत्यंत संतापाने जड भरतला त्यांनी खूप मारलं. तेव्हा जड भरत काहीही बोलला नाही, पण तो मनात म्हणाला, खानेवाला राम है, खिलानेवाला राम है, तो मेरा क्या काम है. त्याच्या ह्या वागण्याला कंटाळून सगळ्यांनी घरातनं त्याला हाकलून दिलं आणि आता जड भरत सर्वत्र हिंडायला लागले. एकदा भिल्ल राजांनी नरबळी देण्याकरता जडभरतला पकडून नेलं. जडभरतला उत्तम स्नान घातलं, उत्तम वस्त्र घातली, गळ्यात फुलांच्या माळ्या घातल्या, त्याला उत्तम जेवण दिलं. दोन तासांनी त्यांना बळी द्यायचं होतं, तरीसुद्धा जडभरत शांतपणे जेवत होते. हे बघून भिल्लांना अतिशय आश्चर्य वाटलं. नंतर बळी द्यायला मातेश्वरी मंदिरात त्यांना नेलं. जडभरतनी देवीला नमस्कार केला आणि शांत बसून राहिले. देवीची प्रार्थना करून जडभरतला तलवारीनं मारणार ते मातेश्वरीला पावलं नाही. आपल्या भक्ताची होणारी हत्या पाहून त्या देवीला भरून आलं आणि ती देवी मूर्ती फोडून प्रकट झाली. तिनं त्या भिल्लराजाच्या हातातली तलवार घेतली आणि भिल्लराजाचा शिरच्छेद केला आणि त्याच्या डोक्याने चेंडूसारखं ती खेळायला लागली. हे बघून त्या भिल्ल राजाचे इतर सहकारी पळूनच गेले. जड भरत शांतच होते. त्यांनी काहीही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. ज्ञानी भक्ताला विश्वास असतो की भगवंत त्यांचं रक्षण करण्यासाठीच उभे आहेत, कारण ज्ञानी भक्तांची दृष्टी ब्रह्ममय असते. तसंच एकदा रहुगण राजा पालखीतून कपिल देवांचा सत्संग करण्यासाठी जात होता. पालखीच्या चार भोयांच्यापैकी एक अचानक आजारी पडला. तेव्हा राजाचे सेवक दुसऱ्या कोणाच्या तरी शोधात असताना धट्टाकट्टा तरुण जडभरत त्यांना दिसला. त्वरित जडभरतला त्यांनी पकडून पालखी उचलायला लावलं. यापूर्वी कधीही पालखी न उचललेला असल्यामुळं इतर भोयांसह त्याची चाल जमेना. त्यामुळं पालखी सारखी खालीवर होऊन रहुगण राजाला धक्के बसायला लागले. तेव्हा राजा ओरडला, अरे नीट चाला की रे. तेव्हा इतर भोई म्हणाले, महाराज हा नवीन माणूस नीट चालत नाही बघा, सारखा उड्या मारतो, त्यामुळे आपल्याला त्रास होतो. जड भरत शांतपणे चालताना त्यांची दृष्टी सतत खाली होती, कारण चुकून सुद्धा एखाद्या जीवाची हत्या झाली तर नवीन प्रारब्ध निर्माण होईल. मधूनच रस्त्यावरील किडामुंगीमध्ये जडभरतना भगवंतांचं दर्शन होईल म्हणून ते आनंदी होत. पण भगवंत दिसेनासे झाले की लगेच ते रडायला लागत, व्याकुळ होत. किड्यावर पाय पडू नये म्हणून ते उडी मारत असत. त्यामुळं राजाला फार त्रास होईल. राजाला पुन्हा जोरात धक्का बसला आणि तो ओरडला, ए. आणि त्यांनी म्हणलं, काय रे, फार अशक्त आहेस काय? तुझे हात बारीक आहेत, पाय बारीक आहेत, त्यामुळे तुला नीट चालता येत नाही, बरोबर ना? जड भरत शांतपणे चालत होता. राजाचं उपरोधक बोलणं त्याला समजलं तरीसुद्धा त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तेवढ्यात पायाखाली मुंगी येईल म्हणून जड भरतनं उडी मारली. राजाला पुन्हा धक्का बसला आणि राजा ओरडला, अरे तुला काही भान आहे का नाही? तू जिवंत आहेस का मेलेला आहेस? पण जड भरत ब्रह्मचिंतनातच होता. त्याने पुन्हा एकदा उडी मारली. राजाला पालखी परत लागली आणि राजा संतपाने ओरडला, थांब, आता तुला मी ठेवतच नाही, मी रहुगण राजा आहे, तुला शिक्षाच करतो. जड भरत शांत होते. खरं म्हणजे त्याला कुणाशी काही बोलायची इच्छा नव्हती, पण जडभरतनी विचार केला, माझ्या अपमानाला महत्त्व नाही, पण रहुगण राजा नरकवासी झाला तर सगळे लोक म्हणतील महाज्ञानी भरताने ज्याला आपल्या खांद्यावर घेतलं होतं तो नरकवासी झाला, त्यामुळं पृथ्वीवरील सत्संगाचा महिमाच नष्ट होईल. शिवाय जर दुसऱ्याचं कल्याण होणार असेल तर बोललंच पाहिजे ना. रहुगण राजाला मी खांद्यावर घेतला आहे तर त्याचा उद्धारही मी करेन.
राजा कपिल मुनींच्याकडं ब्रह्मज्ञान घेण्यासाठी जात होता. त्याच्याकडं जाताना अहंकार सोडून नम्र होऊनच गेलं पाहिजे. असाच अहंकारानं राजा कपिल मुनींच्याकडे गेला तर कपिल मुनी त्याला ज्ञान देणार नाहीत. म्हणूनच रघुगण राजाचं कल्याण करण्यासाठी जड भरत बोलले. याला खरं संत म्हणायचं बघा. जड भरत म्हणाले, हे राजन, मी अशक्त आहे, माझे हातपाय बारीक आहेत असं तू म्हणालास, पण हे तर शरीराचे गुण आहेत, आत्म्याचे नाहीत. मी तर आत्मा आहे, त्यामुळं ना माझी निंदा झाली ना उपहास. राजन, तू म्हणालास तू जिवंत आहेस काय? खरं म्हणजे हे सर्वजण जिवंत असूनही मेल्यासारखेच आहेत. ही पालखी मृतच आहे आणि पालखीत बसलेला तू जिवंत असून सुद्धा मेल्यासारखाच आहेस. राजन, शरीर आणि आत्मा भिन्न आहेत, त्यामुळे तू असं बोलून मला काहीही फरक पडत नाही. मी तर आत्मा आहे. राजन, तू म्हणालास मी तुला मारेन. खरं म्हणजे तू मला काहीही दिलेलं नाही आहेस, तेव्हा तुला मारण्याचा अधिकार आहे का? तू अहंकारी आहेस, मदांध आहेस. तू मला मारलंस तरी माझी चाल बदलणार नाही, मी सुखी होणार नाही आणि मी दुःखीही होणार नाही, कारण ते शरीराचे विकार आहेत, आत्म्याचे नाहीत. मी तर आत्मा आहे. राजन, प्रत्येक किडामुंगीमध्ये मला श्रीकृष्ण परमात्म्याचं दर्शन होत आहे. त्यांना पदस्पर्श होऊ नये म्हणून मी उडी मारतो. मी अखंड नामस्मरण करत आहे. माझी चाल मी बदलणार नाही. जड भरतनं त्यानंतर राजाला भवाटवीचं आख्यान सांगितलं. भवाटवी म्हणजे संसाररूपी जंगल. संसारी जंगल आहे, त्यात काम, क्रोध, मद, मत्सर हे हिंस्र प्राणी आहेत. राजा, नोकर, पती, पत्नी हे सगळे वरवरील भेद आहेत. जर राजाला आणि सेवकाला मृत्यूनंतर जाळलं तर त्रयस्थ माणसाला राजाची राख कोणती आणि सेवकाची राख कोणती हे सांगता येणार नाही, कारण सर्व ही राख सारखीच असते. रघुगणच्या लक्षात आलं की जे ज्ञान संपादन करायला मी निघालेलो आहे ते सर्व ज्ञान याच्याकडं आहेच. वेदामध्ये एक वचन आहे, कुतोपी लभ्यते. ज्ञान कोणाकडूनही कुठूनही मिळालं तरी घ्यावं. ज्ञान घेण्याबाबत भेद नाही. ज्ञान दशदिशातून येत असतं. त्यासाठी तुम्ही तुमच्या खिडक्या उघडा, देहाच्या, चित्ताच्या, वृत्तीच्या, आणि ज्ञान ग्रहण करा. ज्ञानासारखं पवित्र काहीही नाही. काही संत म्हणतात की ज्या मृगामध्ये भरत आसक्त झाले होते तो मृग आता रघुगण राजा बनला होता. हे लक्षात आल्यावर जड भरतचं प्रेम उफाळून आलं आणि त्यांनी त्याला उपदेश केला, ज्ञान के दिलं आणि त्याचा उद्धार केला. जड भरतचं बोलणं ऐकून राजाला आश्चर्याचा धक्का बसला. पालखीतनं त्यांनी उडी मारली आणि जड भरताचे पायच पकडले आणि म्हणाला, महाराज, एवढं सर्व वेद संमत असं सुमधुर बोलणारे आपण आहात तरी कोण?
राजाला आपल्या हातून या महायोगीचा अपमान झाला आहे, आता त्याचे परिणाम भोगायला लागतील या भीतीनं वारंवार तो नमस्कार करायला लागला आणि म्हणाला, मला कशाचीही भीती वाटत नाही, पण मला संतांच्या, साधूचा आपल्याकडनं अपमान होऊ नये याची भीती वाटत असते, म्हणून मला क्षमा करा, मला क्षमा करा. महाराज, मी तुम्हाला काहीतरी विचारू का? असं नम्रपणाचा आव आणून राजांनी जडभरतना विचारलं. तुम्ही म्हणालात शरीराला जे दुःख होतं ते आत्म्याला होत नाही, पण मी तर समजतो की शरीराला होणारं सुख दुःख आत्म्यालाही होतात, कारण शरीराचा संबंध इंद्रियांशी आहे, इंद्रियांचा संबंध मनाशी आहे, मनाचा संबंध बुद्धीशी आहे आणि बुद्धीचा संबंध आत्म्याशी आहे. जसं चुलीवर भांडं ठेवलं, भांड्यात दूध घातलं, दुधात तांदूळ घातले आणि त्या भांड्याला जर खालून विस्तव लावला तर तांदूळ शिजतातच ना, म्हणजेच शरीराला कष्ट झाले की आत्म्याला कष्ट होणारच. हे ऐकून जडभरत म्हणतात, राजन, विस्तवावर ठेवलेल्या भांड्यातील तांदूळ शिजतात, पण त्याच पाण्यात दगड ठेवले तर मात्र दगड शिजतील काय? दगड शिजणार नाहीत, कारण ते निर्लेप आहेत. आत्मा तर सर्वश्रेष्ठ निर्लेप आहे, म्हणून शरीराचं दुःख आत्म्याला होत नाही. राजन, हा संसार, हे राज्य, हा राजा या मनाच्या कल्पना आहेत. मन विकृत झालं की जीवन विकृत होतं, मन चांगलं झालं तर आत्म्याला बुद्धी मिळते. राजन, अंतिम क्षणी माझं मन हरणात गुंतलं म्हणून मला हरणाचा जन्म घ्यायला लागला, त्यामुळं मी सावध झालो. तू सुन सिंधुदेशचा राजा आहेस, मी तर भारतखंडाचा भरतखंडाचा राजा होतो, तरी माझी ही अवस्था झाली. सुख दुःख हे मनाचे खेळ आहेत. ज्यांचं मन विषयांपासून हरलं आहे, परावृत्त झालं आहे, तीच व्यक्ती जागी आहे असं समजावं. म्हणून सत्संग करा, संत समागम करा, महापुरुषांच्या सेवेनं ब्रह्माची प्राप्ती होते, नम्रता येते. राजन, राजा, तू तर एक पार्थिव विकार आहेस. अभिमानामुळं तू स्वतःला सिंधुदेशचा राजा समजत आहेस. गर्वानं तू आंधळा झालेला आहेस, त्यामुळं तुझं श्रेष्ठत्व सिद्ध होत नाही. वास्तविक तू फार क्रूर आहेस, उद्धट आहेस. गरिबांना, दीनदुबळ्यांना तू जबरदस्तीनं पकडून सर्वांना मोठ्या गर्वाने सांगतोस की या लोकांचं रक्षण करणारा मी आहे. हे तुला शोभत नाही. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.